हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आत्ता पोचलो आहोत जैसलमेरवरून जयपूरला. तर आत्ता मी विचार केला चला स्टार्टिंग तर करते. तर स्टार्टिंग केलेली आहे मी डायरेक्ट इथे. आणि संध्याकाळचे आता वाजून गेलेले साडेसात साडेसहा वाजून गेला, तर तरी पण इकडे अंधार पडत चाललेला आहे. तर चला तुम्हाला थोडंसं आमचं रूम टूर दाखवते. तर असा आहे आमचा रूम आणि आमच्या बॅगा बघा, बॅगाच बॅगा. तर आता आम्ही रेडी वगैरे झालेलो आहोत आणि तुम्हाला वॉशरूम पण दाखवते. मस्त असा वॉशरूम क्लीन, नीट क्लीन आहे, व्यवस्थित असं सगळं भेटलं ना खरंच एकदम व्यवस्थित वाटतो आणि प्रत्येकाला असं वाटतो का असंच रूम असावे. तर असं आहे. आणि थोडंसं बाहेरचं आहे. तर बाजूला असा एक रूम आहे, मम्मी बसलेली आहे, ते मम्मी पण रेडी झालेली आहे. आणि बाजूचं रूम आहे ते ते पण बहीण आहे तिचे, म्हणजे तिची फॅमिली इथे आहे, इथे पण बहीण आहे तिची फॅमिली आणि एक वर आहे. अशा आम्ही चौघी बहिणी आलेलो आहोत आणि आमच्याबरोबर आमची मुलं, आमची मम्मी, असे आम्ही सगळे आहोत. आणि मम्मी आमच्याजवळ आहे. तर आमच्या बॅगा बघा केवढ्या, कारण प्रत्येक बॅगांमध्ये एक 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 वेगवेगळा सामान, म्हणून सगळ्या बॅगा घ्याव्या लागतात. तर चला फ्रेंड्स, आता आम्ही निघणार आहोत जाण्यासाठी बाहेर. तर आजचा ब्लॉग मी तुमच्याबरोबर रात्रीचा तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करते. आणि आपण कुठे चाललो आहोत ते बघूया. आता रात्री काय बघायचं आहे काय नाही, प्रत्येकाच्या डोक्यात काय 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 वेगवेगळं येतं. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करते आणि ब-, दाखवते तुम्हाला आम्ही कुठे निघालेलो आहोत तेच. तर हा असा रॉयल इन हॉटेल आहे. तर हा आम्ही इथे इथे आम्ही बुक केलेला आहे आणि ही आपली गाडी. तर आता आम्ही सगळे निघणार आहोत. तर चला आमच्याबरोबर सगळ्यांनी.
रिंगचं काय तुला मध्येच पडलं रे आठवण?
नवीन नवीन आलं
चलो चलो.
जयपूर, जयपूर चला.
रूम चेंज करा. चला.
आमची दिवाळी अशीच चालू आहे.
अजून सात नाही वाजले इकडे अंधार बघा केवढा.
तर फ्रेंड्स, आम्ही निघालेलो आहोत आता कुठे काय माहिती, कारण आम्ही सगळं जे फिरलो ना ते सगळं मॅपवर फिरलेलो आहोत आपला.
असं वाटतं साडेआठ नऊ वाजता.
तर मॅप बा-, पाहता पाहताच आम्ही चाललेलो आहोत. आणि आमचा ड्रायव्हर आहे ना, त्याला राजस्थानचं काहीच नव्हतं माहिती. सगळं आम्ही आपला मॅपवरच पाहून आम्ही सगळी ट्रिप कंप्लीट केलेली आहे फ्रेंड्स. आणि आता आपण चाललेलो आहोत ते लेक पाहण्यासाठी. तर लेक पण आम्ही हा रस्ता आम्ही चाललेलो होतो, हा रस्ताच नव्हता आणि आम्ही चालत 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 तर आता पुढे गेलो, आम्ही पुढे थांबलो आणि मग ज्या गाड्या येतात त्यांना विचारलं का असं असा लेक आहे, तर तो लेक कुठे आहे? तर तो बाजूलाच होता सगळा, पण कसं आपल्याला माहिती नव्हतं. आणि आमच्या ड्रायव्हरला पण विचारायला माहि-, हा बघा हा लेक आहे, तर हा पाहिलाच नव्हता, म्हणजे दिसतच नव्हता. ह्याचा मेन पॉईंटच आम्हाला माहिती नव्हता. फक्त तो ती नदीच दिसत होती. आता आपल्या भाषेत आपण नदीच बोलू शकतो, तर नदीच दिसत होती, तर पण त्याचा मेन पॉईंट आम्हाला दिसतच नव्हता, कारण आपल्याला तिकडे जायचं होतं.
पण आमच्या ड्रायव्हरला पण बिचाराला माहिती नव्हतं, कारण तो पण राजस्थान हा फर्स्ट टाईमच आलेला होता ड्रायव्हर पण. तर ठीक आहे, फायनली आम्ही आता इथे पोचलेलो आहोत आणि आमच्यामुळे त्या ड्रायव्हरांना पण राजस्थान फिरायला भेटलं आणि त्यांनी सगळं बघून घेतलं. तर चला आता आपण ही कोणती लेक आहे ती बघूया, तीही तुम्हाला मी दाखवेनच. आणि कोणच नाही बघा, सगळे गेलेले आहेत आणि आम्ही आत्ता जस्ट आलेलो आहोत इथेच.
आम्ही आलोत लेक बघायला. बघूया आता कोणता लेक आहे, अजून काही माहिती नाही नाव. कायलाना लेक आहे हा आणि हा पूर्ण पाणीच आहे इकडे.
तर बघितलं तुम्ही कोणता लेक आहे हा, कायलाना लेक आहे आणि एकदम शांत वातावरण आहे, मस्त आहे आणि पूर्ण झरण्याचा आवाज येतो, म्हणजे आपला वॉटरफॉलचा आवाज येतो इथनं. तर कुठनं येतो काय माहिती का, रात्री तर काहीच नाही दिसत इथे. आणि भरपूर अशी लायटिंग आहे, मस्त वातावरण आहे एकदम. आणि आता आमच्या सगळ्या फॅमिलीने घेतलेलं आहे इथे चहा पियायला, कारण दुसरं इथे काहीच नाही, फक्त एकच तिथे कपल्स बसलेले होते. आणि बघा थोडा थोडासा पाऊस पण रिमझिम चालू झालेला आहे आणि इकडे कशी थोडी थंडी पण आहे, त्याच्यामुळे मस्त असं सगळ्यांना चहा पियायची इच्छा झाली, तो पण कुल्लडवाला चहा. तर आता इथे घेतलेला आहे सगळ्यांनी चहा प्यायला. तर मी विचार केला चला चहा येतो तोपर्यंत मी इथे थोडासा ब्लॉग स्टार सुरू करते. आणि आमचा बाबू बघा त्याला मातीच लागते. तर चला या सगळ्यांनी चहा प्यायला, सगळे चहा पिऊन घेतात आता.
लाड कर, लाड लाड. देव बाप्पा पण, देव बाप्पा पहिले, देव बाप्पा पहिले, देव बाप्पा.
हा बोल, काय करतो?
आरती कशी करायची? आरती देव बाप्पाची, देव बाप्पाची आरती.
हम्म, कर कर. मग आंघोळ करणे जेव.
लवकर कर, लवकर लवकर. जीप काढ, हे बघ. अं, अं, आरती कर, आरती आरती अशा गोल गोल गोल.
हा बोल ना. असं आरती कर.
अरे वा, फाईट मार, फाईट फाईट मार.
काय तुला गरम जेवायला नाही का तुला? बघू माझ्याकडे फोन दे जरा त्याला.
मार मम्माला.
हा, मग ठीक आहे.
मग thank.
दोनशे रुपये कोणी दिला?
अरे बापरे, खाऊ.
मम्माने दिला. Thank you बोल मम्माला. Thank you बोल.
काय काय?
Thank you.
Welcome.
लाड कर तुझे, लाड कर.
अरे बापरे,
ते बघ काय लागले. मला लाड.
होय, लाड.
चॉकलेट खायवरती लाड. ठेवू का?
खोला खोला.
हे दादा बोलतो बघ. हे बघ दादा बोल. हॅलो. हट, त्याला खाऊ खायचंय रे.
दे इकडे दे.
मम्मी बोलते बघ. त्याचे पैसे संपले, त्याला पैसे पाहिजेत.
हॅलो, तू अशी फोडते म्हणून तो घाण होतो.
मग कशी फोडायची?
कधी बरी अर्धीच फोडून दे ना.
कुल्लड चहा पिऊन झाल्यावर ना तो कप फोडायची मजाच वेगळी आहे. तर आता माझ्या नावाचा कप फोडायला घेतले. ए बघ माझा कप किती स्ट्रॉंग होता.
मोडे मी मोडे मी.
नाही ओरडत, सगळे ओरडत.
चला चला चला, पाऊस आला पाऊस आला बाबू, पाऊस आला पाऊस आला बाबू, पाऊस आला पाऊस आला.
हाय कर हाय, फ्लाय दे.
हाय.
हम्म.
तर फ्रेंड्स, आता आम्ही चाललेलो आहोत जयपूरच्या मार्केटला. मार्केट आम्हाला बघायचं आहे थोडंसं. आता कसं आलं तर आणि आम्हाला संध्याकाळचं तर जेवण पण करायचं आहे, त्याच्यासाठी आम्ही तिकडे पण चाललेलो आहोत आणि थोडंसं मार्केट पण फिरून घेणार आहोत. आणि मार्केट कसं आहे तेही तुम्हाला दाखवते, जयपूरचं मार्केट. आणि इकडे कसं आहे, संध्याकाळ झाली ना, आपल्याकडे असं मुंबईला रात्रभर मुंबई चालू असते, रात्रभर मुंबई फिरते, तसं नाही इकडे एकदम शांतता होते. इकडे सात आठ वाजले का पूर्ण मार्केट बंद होतं. चपाती द्यायला घेतली आम्ही.
त्यांना तोंडात टाकले तर त्यांचे पाकल अशी अशी द्यायची आहे.
दिली दिली दिली
छोटे मोठे छोटे मोठे मला पण द्या ना.
दिली दिली बेटा, दिली.
मला पण मला पण
एवढी? अरे एवढीशी ती.
अरे अरे तुम्ही पागल, तुम्हाला देते मग दे. आम्ही देतो.
चला आम्ही चाललो चालू आता.
लाईट बंद करा, लाईट बंद करा. बाय.
बाय.
काय काला कधी कधी दिसतं काय?
आत्ता आम्ही निघालो जयपूर मार्केटला आणि कसं आहे, आम्हाला जेवायलाही जायचं आहे. तर विचार केला सगळ्यांनी, चला आता जयपूर मार्केटही फिरून बघूया कसं आहे काय आहे, कारण आम्हाला शॉपिंग पण करायची आहे. तर शॉपिंग करायच्या अगोदर कुठे कुठे काय काय मार्केट आहे ते पाहायचं आहे, त्याच्यासाठी आता आम्ही निघालो आहोत. चला आता निघूया खाली, बाहेर जाऊ. हो हो, आम्ही चाललो शॉपिंग करायला. हा ठीक आहे, चला. तर ज्यांना ज्यांना यायचं ते आलेले आहेत, ज्यांना नाही यायचं ते गाडीतच बसलेले आहेत. आणि आम्ही पहिलं स्टार्टिंगला आलो मोजड्या पाहण्यासाठी, कारण राजस्थानला जास्त करून मोजड्या बांगड्या वगैरे जे लाखेच्या ह्याच पाहण्यासाठी येतात, त्या घेण्यासाठी येतात. तर आता इथे पाहायला घेतलेलं आहे आणि आम्हीही बघतो, कारण आम्हाला काही एवढं घ्यायचं नव्हतं लगेच, आम्ही फक्त चेक करत होतो कसं काय, शॉपिंग आम्हाला नंतर करायची आहे, पण आलं तर आता बघून जाऊया असं सगळ्यांचं चालू होतं. तरी काय काय आम्ही ते घेतलेलं आहे, मोजडी वगैरे घेतली मुलीने.
हा घंटाघर मार्केट आहे आणि आता आम्ही चाललो clock towwer मार्केटमध्ये. आवाज येतो का नाही काय माहिती. clock tower, या बांगड्या आपल्याकडे दुकानात मिळतात, या बघा इकडे भेटतात डायरेक्ट.
राजस्थानमध्ये आलं ना का एक असं पाहिलं का इथे प्रत्येक लेडीजवरती घुंगट आणि तिचे वेगळाच पोशाख आहे. आणि हा आहे clock tower जयपूरचा, तर तिकडे आलेलो आहे.
आम्ही पोचलो इथे clock tower, हा बघा, आणि बाजूला इकडे किल्ला आहे
आणि हा आहे समोरचा मेहरामगड, हा किल्ला आहे.
मेहर मेहरामगड.
तर इकडे पुढे क्लॉक टॉवरच्या इथे मार्केट आहे, तो आम्हाला जायचा आहे पाहण्यासाठी, पण तो लवकरच बंद केला आणि पाऊस पडलेला आहे त्याच्यासाठी तो लवकर बंद झालेला आहे. ठीक आहे, तरी पण आम्ही चाललो चेक करायला, बघूया चालू असेल तर बघूया, कारण तिथे बोलतात खूप असं स्वस्तमध्ये आपल्याला शॉपिंग करायला मिळते, म्हणजे एकदम अफोर्डेबल प्राईजनुसार.
तर त्याच्यासाठी म्हणजे असं आम्ही कसं प्रत्येक गोष्ट यूट्यूबवर सर्च करत होतो सर्च करत होतो, त्याच्यामुळे मग आम्ही पाहिलं पण सगळं बंद झालेलं आहे. आणि हा आहे दरबार मार्केट, याला बोलतात दरबार मार्केट. हे बघा, असा कुतुब मिनारसारखं केलेलं आहे इथे, तर याला दरबार मार्केट वगैरे बोलतात. तर ठीक आहे, आता हे आम्ही सगळं बघ बघितलं पाहिलं आणि मग निघालो. कुठे कुठे शॉपमध्ये गेलो तिथे कसं आहे व्हिडिओ अलाउड नव्हते, मग मी काढले नाही व्हिडिओ वगैरे. आणि मग परत इथे आलो आणि मुलीला चप्पल म्हणजे मोजडी घ्यायची होती, तर आता आम्ही इथे मोजड्या घ्यायला आलो परत.
मोजडी बघायला आलो आम्ही.
तर असं वाटतं प्रत्येकाची एकेकाची शॉपिंग झाली पाहिजे. तसं तिला जे आवडलं ते घेतलं, मला जे आवडलं मी घेतलं. आणि पुढे आम्ही परत मस्त गेलो आहोत मोजड्या वगैरे घेऊन दुसऱ्या दुकानामध्ये, दुसऱ्या शॉपमध्ये.
युनिक युनिक.
तर तिकडे ना मस्त असं जयपुरी बॅग वगैरे होत्या, तर थोड्या कॉस्टली होत्या पण भारी होत्या एकदम, कारण त्या गोष्टी आपल्याला, त्या वस्तू आपल्या मुंबईमध्ये खरंच एकदम महाग मिळतील त्याच प्रकारच्या आहेत त्या बॅग्स वगैरे. तुम्हाला पुढे माझी बहीण घेईल, तिला दिसेलच तिच्याकडनं. आणि इकडे मस्त बांगड्या वगैरे घेण्याचं चालू होतं. बघू शकता बांगड्या आहेत, लाखेच्या बांगड्या, भरपूर अशा जयपुरी पॅटर्नच्या बांगड्या.
छान छान अशा
पण या बांगड्या कशा पडल्या का लगेच फुटून जातात आणि खूप कॉस्ट पण आहे यांची. तर आम्ही काय काय वस्तू अशा घेतल्या. बांगड्या तर खूपच सुंदर होत्या, भरपूर अशा भारी. आणि या आपण सगळं राजस्थानी लोक लेडीजच्या हातात पाहतो. आणि या बॅग बघा एवढ्या सुंदर आहेत ना, मस्त एकदम. आम्ही प्रत्येकीने प्रत्येकीने एक एक दोन दोन अशा बॅग्स घेतलेल्या आहेत. ही बघा, ही बॅग तर खूपच सुंदर आहे. त्याच्यानंतर आम्हाला लास्ट जेवण करायचं होतं, तर जेवणासाठीच आम्ही टाइमपास चालू होतं, कारण साडेआठ नऊ वाजू दे. तर चला फ्रेंड्स, तर मस्त आमचं चालू आहे जेवण आणि तोही नॉनव्हेज. राजस्थानमध्ये आम्हाला जेवणाचा काहीच प्रॉब्लेम झालेला नाही, एकदम छान. तर चला फ्रेंड्स, सकाळचा ब्लॉग पाहायचा आहे ना, तर नक्की भेटूया. बाय. सगळ्यांना.